22 एप्रिलला काश्मीरच्या पहलगाम इथल्या बैसरनमध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला. निवांत बसलेले काश्मीरच्या निसर्गाचा आनंद घेणारे पर्यटक या हल्ल्याला बळी पडले आणि काही तासात 26 भारतीयांचा जीव गेला. त्यानंतर टीव्हीवर, सोशल मीडियावर या हल्ल्याची दृश्य येत होती. हल्ल्याला तोंड दिलेले नागरिक नेमकं काय घडलं याबद्दलचे अनुभव सांगत होते. पण तेव्हा भारतीयांच्या मनात दोन भावना होत्या, एक दुःखाची आणि दुसरी कठोर कारवाईच्या अपेक्षेची. या हल्ल्यानंतर देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा श्रीनगरवरून निघतानाचा एक व्हिडिओ माध्यमांमध्ये येत होता. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून भारतात येणार हे सुद्धा बातम्यांमध्ये झळकलं. पण त्याचवेळी स्क्रीनवर आणखी एक माणूस दिसायला सुरुवात झाली. कधी बातम्यांमधल्या दृश्यांमध्ये तर कधी ग्राफिक्समध्ये. या माणसाच्या डोळ्यावर चष्मा, अंगात सूट, वय 60-65च्या आसपास वाटावा असं कपड्यांवरून अंदाज येत नसला तरी या माणसाचं वय 80 वर्ष आहे. आणि पहलगाम हल्ल्यानंतर काय कारवाई होणार या प्रश्नाचं उत्तर मिळण्याची अपेक्षा सुद्धा याच माणसाकडून आहे. हा माणूस म्हणजे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Doval. शांततेच्या काळात Ajit Doval यांचं नाव फारसं चर्चेत नसतं, पण पुलवामा असेल, पठाणकोट असेल किंवा पहलगाम, जेव्हा जेव्हा आव्हानात्मक परिस्थिती उभी राहते तेव्हा तेव्हा Ajit Doval पुढे येतात. पण वयाच्या 80व्या वर्षी सुद्धा Ajit Doval रिलेव्हंट कसे ठरतात, त्यांच्या ताकदीचं कारण त्यांच्या इतिहासात कसं सापडतं, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Pahalgam हल्ल्यानंतर सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून आलेल्या पंतप्रधान मोदींनी सगळ्यात पहिली भेट कोणाची घेतली असेल तर Ajit Doval यांची. एवढंच नाही तर गृहमंत्री अमित शहा यांनीही पहलगामला जाण्याआधी Ajit Doval यांच्याशी संवाद साधल्याच्या बातम्या आल्या. त्यानंतर CCSच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग यांच्यासह Ajit Doval सुद्धा सहभागी झाले होते. या बैठकीनंतरच भारतानं सिंधू जल करार रद्द केल्याच्या, व्हिसा रद्द करण्यापासून अनेक कठोर निर्णय घेतल्याच्या बातम्या आल्या आणि Ajit Doval चर्चेच्या केंद्रस्थानी आले. त्यानंतर भारताच्या तिन्ही सुरक्षा दलांचा सराव सुरू झाल्याच्या बातम्या आल्या. क्षेपणास्त्राची चाचणी सुद्धा झाली तर दहशतवाद्यांची घरं सुद्धा उद्ध्वस्त झाली. पुन्हा एकदा Ajit Doval चर्चेच्या केंद्रस्थानी आले. पण अशी कुठलीही घटना घडली की Ajit Doval काय ॲक्शन घेणार याची चर्चा होते, कारण Ajit Doval आजही रिलेव्हंट आहेत. साहजिकच प्रश्न पडतो कशामुळे? या प्रश्नाचं उत्तर सापडतं डोवाल यांच्या इतिहासात. Ajit Doval हे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, केरळ केडरचे निवृत्त IPS अधिकारी आणि माजी भारतीय गुप्तचर आणि कायदा अंमलबजावणी अधिकारी. 1945मध्ये उत्तराखंडमध्ये जन्मलेल्या डोवाल यांनी 1968मध्ये IPS अधिकारी म्हणून कारकिर्दीची सुरुवात केली. IPS म्हणून 4 वर्ष सेवा केल्यानंतर त्यांची भारताच्या रिसर्च अँड अनालिसिस विंग म्हणजेच रॉमध्ये निवड झाली. रॉमध्ये असताना त्यांनी अनेक महत्त्वाची मिशन्स पार पाडली. अगदी कंदाहार अपहरण प्रकरण, सुवर्ण मंदिरात राबवलेलं operation black thunder, operation Myanmar, मिझोराममधला वाद, देशापुढचे कित्येक प्रश्न सोडवण्यात Ajit Doval अग्रभागी राहिले. इंदिरा गांधी, नरसिंहराव, अटल बिहारी वाजपेयी या पंतप्रधानांसोबत त्यांनी काम केलं.
रॉमध्ये निवड झाल्यानंतर त्यांनी रॉचे चीफ होण्यापर्यंत मजल मारली. त्यानंतर इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IBचं 10 वर्ष नेतृत्व करणारे Ajit Doval IBचे चीफ म्हणूनच रिटायर झाले. त्यानंतर मे 2014ला त्यांची भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती झाली, जी आजपर्यंत कायम आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असणाऱ्या Ajit Doval यांना raw, IB, NIA, MI, NTRO, DIA अशी प्रत्येक सुरक्षा यंत्रणा रिपोर्ट करते. म्हणजेच सुरक्षा व्यवस्थेच्या ॲक्शन रिॲक्शनचा टॉप कंट्रोल डोवाल यांच्या हातात असतो. त्यात अशा मोठ्या घटनांच्या वेळी ते रिलेव्हंट ठरतात याचं मुख्य कारण म्हणजे त्यांची काम करण्याची पद्धत. रॉमध्ये असताना ते अंडरकव्हर एजंट म्हणून लाहोरमध्ये 7 वर्ष राहिले होते. या 7 वर्षात त्यांनी दाऊदचा काटा काढण्यासाठी प्लॅनिंग केलं. तेव्हा रॉनं दाऊदला पाकिस्तानात संपवण्याचा निर्णय घेतला होता. त्याच्यावर पाळत ठेवून त्याचं रुटीन आणि मोक्याच्या जागा लोकेट करण्यात आल्या. फिल्डिंग पूर्णपणे यशस्वी झाली, पण शेवटच्या क्षणी शस्त्र न मिळाल्यामुळे दाऊदला संपवण्याचा प्लॅन अपयशी ठरला. पण पाकिस्तानात राहून पाकिस्तानात रॉच्या अधिकाऱ्यांचं हिट स्क्वॉड तयार करणं Ajit Doval यांनी जमवलं होतं. त्यानंतर छोटा राजनच्या शूटर्सची मदत घेऊन दाऊदला उडवायचं मिशन आखण्यात आलं, जे शेवटच्या टप्प्यात मुंबई पोलीस आणि IBमध्ये नसलेल्या समन्वयामुळे फिसकटलं. पण ही सगळी मिशन्स प्रचंड गुप्तता राखून आणि बऱ्याचदा पाकिस्तानमध्ये जाऊन अंमलात आणली गेली होती. ऑपरेशन म्यानमार दरम्यान डोवाल यांनी म्यानमारच्या हद्दीत 2 किलोमीटर घुसून 100 फुटीतरवाद्यांना संपवण्याचं मिशन राबवलेलं. 1984मध्ये खलिस्तानी दहशतवाद्यांविरोधात झालेल्या ऑपरेशन ब्लू स्टारमध्येही डोवाल यांची भूमिका महत्त्वाची राहिली होती. त्यावेळी ते पाकिस्तानी एजंट म्हणून खलिस्तानी दहशतवाद्यांच्या संपर्कात राहिले. त्यांच्याकडून मिळालेली योजनांबद्दलची माहिती त्यांनी भारतीय लष्कराला पुरवली आणि ऑपरेशन ब्लू स्टार फत्ते करणं सोपं गेलं असं सांगितलं जातं. 1990मध्ये डोवाल काश्मीरला गेले. तिथे त्यांनी अनेक अतिरेकी आणि बंडखोरांचं मतपरिवर्तन केलं. भारताला अतिरेक्यांविरोधातला प्लॅन आखण्यात मदत केली आणि अतिरेक्यांविरोधात कारवाया करणं सोपं झालं. यातूनच 1996मध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये निवडणुका घेण्याचा मार्ग सोपा झाल्याचं बोललं जातं. 80च्या दशकात डोवाल यांनी मिझो नॅशनल फ्रंट म्हणजे MNFच्या बंडखोरी दरम्यान अंडरकव्हर एजंट म्हणून मोठी कामगिरी केली. त्यावेळी लाल डेंगा यांच्या नेतृत्वाखालील मिझो नॅशनल फ्रंटने हिंसाचार आणि अशांतता पसरवली होती. पण डोवाल यांनी लाल डेंगांच्या 7 पैकी 6 कमांडर्सचा विश्वास संपादन केला आणि त्यांना भारत सरकारसोबत शांतता कराराचा पर्याय निवडण्यास भाग पाडलं. त्यानंतर त्यांनी बर्मामधल्या अराकान आणि चीनी हद्दीत मिझो नॅशनल आर्मीसोबत बराच काळ घालवला. मिझोरामहून डोवाल सिक्कीमला गेले आणि त्यांनी सिक्कीम राज्याचं भारतात विलिनीकरण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. 1999मध्ये कंदहारमध्ये अपहरण झालेल्या IC 814 विमानातल्या 176 प्रवाशांच्या सुटकेसाठी डोवाल यांनी निगोशिएटर म्हणून भूमिका बजावली. 1971 ते 1999 दरम्यान त्यांनी इंडियन एअरलाइन्सच्या विमानांच्या अपहरणांचे जवळपास 15 प्रयत्न हाणून पाडले. Ajit Doval यांची सर्वाधिक चर्चा झाली ती पाकिस्तानवरच्या सर्जिकल स्ट्राईकमुळे. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथल्या लष्करी तळावर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात भारताचे 19 सैनिक मारले गेले. या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर म्हणून भारतीय लष्करानं पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला.
पाकिस्तानमध्ये घुसून भारतानं दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. पाकिस्तानमध्ये जाऊन केलेली ही मोठी कारवाई हा फक्त दहशतवाद्यांनाच नाही तर त्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला सुद्धा मोठा हादरा होता. सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा एअर स्ट्राईक, भारतानं थेट कारवाईची भूमिका घेतल्यानं Ajit Doval यांच्या कार्यपद्धतीची जोरदार चर्चा व्हायला लागली. साहजिकच दहशतवादी हल्ल्यांना भारत जशास तसं उत्तर देत असल्याचं डोवाल यांनी बोलून नाही तर कृतीतून दाखवून दिलं होतं. त्यांच्या या 10 वर्षांच्या कार्यकाळात त्यांची कामाची पद्धत जशी चर्चेत राहिली तसंच त्यांचं एक स्टेटमेंट सुद्धा चर्चेत राहिलं. हेच स्टेटमेंट Ajit Doval सध्याही रिलेव्हंट का ठरतात हे पाहताना महत्त्वाचं ठरतं. हे स्टेटमेंट काय होतं तर 2014मध्ये Ajit Doval पाकिस्तानला उद्देशून म्हणाले होते, पाकिस्तान भारताविरोधात कुरघोड्या करत असतं, पण त्यांना आपलीच सगळ्यात जास्त भीती आहे, कारण त्यांना माहिती आहे भारत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, एकदा का भारतानं गिअर बदलला तर आपलं काही खरं नाही. त्यांनी आता मुंबईकडं वाकड्या नजरेनं पाहिलं तरी त्यांचं बलुचिस्तान गेलंच म्हणून समजा. त्यावेळी डोवाल यांनी आपल्या नवीन रणनीतीनुसार पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याची तयारी करत असल्याचं स्पष्ट केलं होतं. ते म्हणाले होते, आपला दहशतवादाबाबत दृष्टिकोन कायमच बचावात्मक राहिला आहे, आता हा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. भारताला पाकिस्तानचे अनेक कच्चे दुवे माहिती आहेत, त्यात पाकिस्तानच्या सैन्याविरोधात असलेला राग आणि बलुचिस्तान मुक्तीचा लढा हे महत्त्वाचे आहेत. त्यांच्या या दुखऱ्या नसा दाबल्या की आपल्याला कोणत्याही पद्धतीचं युद्ध करावं लागणार नाही, असा दावाही डोवाल यांनी केला होता. त्यामुळेच भारतानं CCSच्या बैठकीनंतर सिंधू जलकरार रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि पाकिस्तानची जलकोंडी करण्याची तयारी सुरू केली. आता एका बाजूला बलुचिस्तान अस्थिर असल्याच्या बातम्या मागच्याच महिन्यात आल्या होत्या. बलुचिस्तानमध्ये तिथल्या नागरिकांनीच बंड पुकारलं होतं. त्यांनी भारताकडे मदतीची मागणी सुद्धा केली होती. पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केले तरी पाकिस्तानच्या कुरापती थांबलेल्या नाहीत. त्यामुळं भारत आता आणखी मोठी स्टेप घेऊन पाकिस्तानला धडा शिकवेल अशी चर्चा होताना दिसतीये. त्यामुळेच सध्या Ajit Doval नक्की कोणतं पाऊल उचलतात, काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाकिस्तानी सरकारकडून चीनची मदत आम्हाला मिळेल, आम्ही भारताविरोधात कोर्टात जाऊ अशा वल्गना होत असल्या तरी Ajit Doval सुरक्षा दल, सरकार यांच्या मदतीनं नेमका काय निर्णय घेणार यावर बॉर्डरवरच्या तणावापासून पाकिस्तानच्या वल्गनांपर्यंत प्रत्येक गोष्ट अवलंबून असणार आहे. त्यामुळेच Ajit Doval यांच्या भूमिकेकडे प्रत्येकाचं लक्ष आहे. त्यांचा आजवरचा इतिहास, प्रॉब्लेम सोडवण्याची पद्धत आणि देशासमोर आलेल्या संकटांना थेट भिडायची डेअरिंग यामुळेच Ajit Doval आजही रिलेव्हंट ठरतात, वय वर्ष 80 असलं तरीही.